नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapn Khakiche या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सीपी मुंबई कॉन्स्टेबल चालक आणि कारागृह चे हॉल तिकीट आलेले आहेत आणि तुमचे दोन दिवसात आता पेपर देखील होतील. तर पेपर नेमका कसा सोडवायचा, कोणत्या टप्प्यात सोडवायचा, कोणते प्रश्न आधी सोडवायचे, पेपर कठीण आला तर नेमकं काय करायचं आणि सोपा आला तर पेपर कसा सोडवायचा, एकंदरीत संपूर्ण शंभर मार्काचा पेपर कसा सोडवायचा याबाबत मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. जर तुम्ही या गोष्टी अंमलात आणल्या तर तुमचे जे सिली मिस्टेकने चुकणारे ते चार ते पाच मार्क आहेत ते नक्की तुमचे चुकायचे राहतील आणि तुमचा जो स्कोर आहे तो तो चार ते पाच मार्क प्लसमध्ये राहील याची शंभर टक्के गॅरंटी असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही जर याआधी पेपर दिला असेल तर तुमचं नेहमी एकच म्हणणं असतं की अरे सिली मिस्टेकने आपले चार मार्क गेले, सिली मिस्टेक येत होतं पण माझं चुकलं. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, पेपरला जाण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना. आपलं हॉल तिकीट, आपलं ओळखपत्र व्यवस्थितरित्या घेऊन जा. त्यानंतर आपण जो पेन वापरणार आहोत तो पेन हा दोन ते तीन दिवस वापरलेला जुना पाहिजे, तर तो व्यवस्थितरित्या तिथे त्याचं <clears throat> black आपण जे सर्कल करतो ते व्यवस्थितरित्या होतं, नाहीतर नवीन पेन लवकर ब्लॅक होत नाही, त्यामुळे थोड्याशा अडचणी येतात आणि काय तुम्ही जास्त जर घासलं तर तो पेपर फाटण्याची, आन्सर शीट फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे तो थोडासा जुना पेपर पेन वापरावा आणि <clears throat> सेलोचा तो डार्क पॉईंटवाला जो पेन असतो, बॉल पेन, तो पेन घेऊन जा, त्याने नक्की फायदा होईल. <clears throat> त्यानंतर हे झालं एक्झाममध्ये जाण्यापूर्वीच्या गोष्टी. एक्झाम सेंटरला गेल्यानंतर तिथे कोणत्याही विद्यार्थ्याशी तुम्ही इथे पुढे मागे बोलू नका. काही विद्यार्थी हे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतील किंवा पेपर खूप कठीण असेल किंवा काही पेपरबाबत चर्चा कुठल्या विद्यार्थ्याशी करू नका. आपलं डोकं शांत ठेवा, कारण तुमच्या ओळखीचे विद्यार्थी नसतील ते, तर त्यामुळे गप्पा न मारलेल्या बऱ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ओळखीचे असेल तर काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पेपर आन्सर शीट भेटल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो रोल नंबर आहे तो व्यवस्थितरित्या लिहून त्याच्यामध्ये हे करायचं आहे, आन्सर शीटवर लिहून काढायचं आहे. त्यानंतर जे सर्कल ब्लॅक करायचे आहेत ते नंबरिंग व्यवस्थित करा. तिथे खूप विद्यार्थी चुकतात आणि मग त्यांचा पेपर तपासला जात नाही, त्यामुळे ते व्यवस्थितरित्या हे करून घ्या. तुम्हाला कुठला सेट येतोय ते व्यवस्थित त्या आन्सर शीटवर आपल्या लिहून ठेवा, जो सेट येईल तो प्रश्नपत्रिका दिल्यानंतर. त्यानंतर जेव्हा आपल्याला प्रश्नपत्रिका येईल, <clears throat> जर क्वेश्चन पेपर हा याच्यामध्ये असेल, सेक्शन वाईज असेल, म्हणजे मराठी ग्रामर वेगळं, त्याच्यानंतर गणित वेगळं, बुद्धिमत्ता वेगळी, जी के वेगळं असं असेल तर काही प्रॉब्लेम नाही. असं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, पेपर जर मिक्स आला तर आधी पेपर एकदा व्यवस्थित नजर टाका, एक दोन मिनिटं दोन मिनिटं त्याला जाऊ द्या, व्यवस्थित नजर टाका, पेपरचं स्वरूप तुम्हाला कळून जाईल. आणि पेपरचं स्वरूप कळालं की तुम्ही प्रश्न क्रमांक एक पासून पेपर सोडवायला सुरुवात करा. आता याच्यामध्ये मिक्स प्रश्न असल्यामुळे तुम्हाला मध्येच गणित, मध्येच बुद्धिमत्ता, मध्येच मराठी व्याकरण, मध्येच जी के असं असेल. समजा प्रत्येक पेपरमध्ये हे स्पीड ब्रेकरचे प्रश्न असतात गणित बुद्धिमत्तेचे, ते तुमचा टाइम वाया घालवण्यासाठीच असतात. त्यामुळे जर एखादा बुद्धिमत्तेचा प्रश्न तुम्हाला येत नसेल, सुटत नसेल, दोन मिनिटाच्या वर जात असेल तर त्या प्रश्नाला वेळ घालू नका, तुम्ही तो प्रश्न सोडून द्या. त्यामुळे असे जे प्रश्न आहेत जे तुमचा वेळ खाऊ खाणारे आहेत ते तुम्ही सोडून द्या आणि पुढे चालत जा. त्याच्यानंतर गणित जर तुमचा स्ट्रॉंग पॉईंट असेल तर गणित फटाफट फटाफट सोडून घ्या, जसे येतील तसे, नंतर सोडायचं ठेवू नका, जे तुमच्या क्रमानुसार येतील ते सोडवत जा. आणि समजा जर सेक्शन वाईज पेपर आला, म्हणजे मराठीचे पंचवीस प्रश्न वेगळे, गणिताचे वेगळे, असं जर आलं इन केस, तर मराठी आणि जी के सर्वप्रथम तुम्ही एक वीस ते पंचवीस मिनिटात तुम्ही मराठी आणि जी के चे प्रश्न सर्व संपून टाकायचे आहेत आणि जो उरलेला वेळ आहे तो गणित आणि बुद्धिमत्तेसाठी ठेवायचा आहे. आता पॅटर्न वाईज जर पेपर आला तर ठीक आहे, आणि पॅटर्न वाईज जर पेपर नाही आला तर जी के चे जास्त प्रश्न असतील तर ते जी के चे प्रश्न चुकू नका, कारण तेच तुमचं मेरिट ठरवणारे प्रश्न असणार आहेत. असे खूप विद्यार्थी होतात असतात की ते प्रश्न व्यवस्थित वाटत वाचत नाही आणि शेवटी आहे किंवा नाही असं जो प्रश्न असतो ते नीट न वाचता प्रश्न डायरेक्ट ऑप्शन बघून काळ करतात आणि मग तो प्रश्न चुकतो त्यांचा. नंतर ट्रेनमध्ये बसल्यावर किंवा बाहेर आल्यानंतर मग चर्चा होते मुलांची आणि मग कळतं की अरे आपला हा प्रश्न चुकला आहे. हे तुमच्या बाबतीत पण घडलं असेल तर प्रश्न व्यवस्थितरित्या वाचून घ्या आणि मग ते प्रश्न तुम्ही आन्सर शीटमध्ये ब्लॅक करा, तर तुमचा सिली मिस्टेक हा जो प्रकार आहे तो होणार नाही. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना सवय असते की आधी क्वेश्चन पेपरवरती टिकमार्क करून घ्यायचं आणि मग नंतर मग आन्सर शीटवरती एकसाथ काळा करायचं. तर माझं असं म्हणणं आहे की तसं केलं तरी चालेल, पण एक सेक्शन ठेवा. समजा पन्नास प्रश्न समजा तुमचे झाले असतील तर पन्नास प्रश्नानंतर लगेच तुम्ही ते आन्सर शीटवरती सर्कल करायला सुरुवात करा, कारण असं खूप वेळा घडलेलं आहे की पेपरचा टाइम पुरत नाही आणि विद्यार्थ्यांचं ते गोल करायचे सुद्धा राहून जातात, येत असून किंवा प्रश्न बरोबर आलेले आहेत तरी सुद्धा त्यांचं ते गोल करायचं राहून जातं आणि मग ते त्यांचं सिलेक्शन होत नाही मार्क कमी पडल्यामुळे. त्यामुळे पन्नास प्रश्न किंवा असं एक टप्पा ठेवा, चाळीस प्रश्न झाले की ते तुम्ही सर्कल करून ठेवा घ्या आणि मग पुढे जा. त्यामुळे तुमचा टाइम पण वाचेल आणि तुमचं ते कव्हर पण होईल सर्व. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, खूप कठीण पेपर, आता एकतर असं होऊ शकतं, एकतर खूप सोपं व्यवस्थित पेपर येईल, प्रॉपर पेपर येईल किंवा खूप कठीण पेपर येईल. तर कठीण पेपर जरी आला तरी तुम्हाला eighty eighty five plus mark पाडणेच आहेत आणि खूप सोपा आला तर तुम्हाला ninety ninety two plus mark पाडावे लागतील तर आणि तरच तुमचं सिलेक्शन होईल. तर कठीण पेपर आला तर सगळ्यांना कठीणच जाणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, शांत डोक्याने पेपर सोडवा. जो तुमचा स्ट्रॉंग पॉईंट आहे, समजा एखादी गणित बुद्धिमत्ता समजा स्ट्रॉंग असेल तर गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचा एक कॉन्फिडन्स येईल आणि मग तुमचे जे काही जी के आणि मराठीचे प्रश्न आहेत ते व्यवस्थितरित्या तुम्ही सोडू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सर्व पेपर हा व्यवस्थितरित्या शांत डोकं ठेवून सोडवायचा आहे. पेपर कठीण आला तर गोंधळून जाऊ नका, सगळ्यांनाच कठीण जाणार आहे तो, त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट करा. इथे काही निगेटिव्ह मार्किंग नाहीये किंवा तुमचं राहिले प्रश्न तर तुमचं त्यामध्येच नुकसान होणार आहे, कारण तुम्हाला शंभर मार्काचा पेपर पूर्ण अटेम्प्टच करायचा आहे आणि तर केला तरच तुम्ही तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. कारण हा एमपीएससीचा पेपर नाही आहे, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल असं, तर याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे ते तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे सर्व पेपर अटेम्प्ट करायचा आहे. इन केस तुमचा पेपर राहिला, इन केस तुमचा पेपर एक दहा ते बारा प्रश्न समजा राहिले, राहिलाच नको, ज्याने अभ्यास केला त्याचा पेपर सर्व कव्हर होणारच आहे. इन केस आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतो, जर पेपर प्रश्न राहिले तर तुम्हाला ते सर्वच्या सर्व एक एका मिनिटाच्या आत मग ते प्रश्न वाचा नका वाचू, ते पूर्ण तुम्हाला अंदाजे गोळीबार करायचा आहे. म्हणजेच काय करायचंय, अंदाजे तुम्हाला ते सर्व सर्कल करून घ्यायचंय, सोडू नका, एकही ब्लँक आन्सर शीट वरती सोडू नका, कारण त्यामध्ये तुमचंच नुकसान होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा सगळा पेपर सोडवायचा आहे. शांत डोक्याने सोडवा आणि तुम्ही अभ्यास केलेला आहे त्या सर्व अभ्यासाचा तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. जो प्रामाणिक प्रमाणाने पणाने ज्याने अभ्यास केला असेल त्याला नक्की यश मिळेल. आणि एक शेवटचं ड्रायव्हरसाठी, ड्रायव्हरच्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांनी जे वाहनाचे जे नियम आहेत त्यावरती जे जे वीस प्रश्न विचारले जातात ते प्रश्न आधी व्यवस्थित सोडून घ्या, कारण ते एकदम सोपे असतात आणि ते तुमचे पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला ते देऊ शकतात. तर ते प्रश्न आधी सोडवा आणि मग बाकीचे प्रश्न सोडवायला सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्हाला हा पेपर व्यवस्थितरित्या सोडवायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत. आणि तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमचे मार्क जेव्हा तुमचा पेपर होईल तेव्हा मला या व्हिडिओमध्ये सांगा की तुम्हाला नेमकी किती मार्क पडलेले आहेत ते. ठीक आहे, तर पेपर झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवणार आहोत, साधारण मेरिट किती असू शकतं, पेपर विद्यार्थ्यांना कसे गेलाय आणि पेपराचं पूर्ण आपण विश्लेषण आपल्या एका व्हिडिओद्वारे करणार आहोत. तर सर्वांना ऑल the best, खूप चांगला पेपर द्या, व्यवस्थित पेपर द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.